शहर विकास आराखडा म्हणजे Pimpri Chinchwad महापालिकेचा जो शहर विकास आराखडा आहे, सुधारित आराखडा, त्याच्यामध्ये कोणावरही अन्याय होणार नाही, भूमिपुत्रांवर अन्याय होणार नाही, सामान्य नागरिकांवर होणार नाही, व्यापारी उद्योजक त्यांच्यावर अन्याय होणार नाही, असं आश्वासन विधानसभेमध्ये केंद्रीय आपल्या कॅबिनेट मंत्री, थोडक्यात उद्योगमंत्री येते उदय सामंत यांनी लक्षवेधीच्या वेळी दिलेले आहे. चिंचवडचे आमदार शंकरशेठ जगताप आणि भोसरीचे आमदार महेश लांडगे दोघांनी या विषयावरती लक्षवेधी उपस्थित केली होती. लक्षवेधीवरती साधारण बरोबर 8 मिनिटं चर्चा झाली. 8 मिनिटाच्या चर्चेमध्ये दोनही आमदारांनी या DPमध्ये काय चुका आहेत त्या निदर्शनास आणल्या. विधानसभेत आजची लक्षवेधी होती, त्याच्या आधी परवाच शुक्रवारी या संदर्भामध्ये म्हणजे Pimpri Chinchwad शहर विकास आराखड्याबद्दल विधान परिषदेचे आमदार अमित गोरखे यांनी सुद्धा प्रश्न विचारला होता. यांनी सुद्धा लक्षवेधी उपस्थित केली आणि दुसऱ्या विधान परिषदेचे आमदार उमाताई खापरे यांनी सुद्धा त्या विषयावरती भाष्य केलं होतं. विधान परिषदेमध्ये जी चर्चा झाली त्याच्यामध्ये अमित गोरखे यांनी थेट आरोप केला होता की या विकास आराखड्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर आयुक्तांनी हव्यासाने आरक्षण टाकलेली आहे, ती रद्द करा, त्याच्यामुळे तो DPच रद्द करा अशी त्यांनी मागणी केली होती. आणि उमा खापरे दोन्ही भाजपचेच आमदार आहेत, उमा खापरे यांनी सुद्धा मागणी केली होती की आरक्षण अत्यंत चुकीच्या पद्धतीने टाकलेले, शाळेजवळ कब्रस्तान चिंचवडला, त्यांनी आणखीन काही अशी उदाहरणं दिली होती, त्याच्यामुळे आरक्षण चुकीचे असल्यामुळे हा DP रद्द करा. दोनही भाजपचेच आमदार आहेत, त्यांनी ती मागणी केली. त्यापूर्वी खासदार श्रीरंग बारणे म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे खासदार श्रीरंग बारणे, मावळचे खासदार, त्यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं होतं, उपमुख्यमंत्र्यांनी पत्र दिलं होतं, प्रत्यक्ष भेटीतही सांगितलं होतं या विकास आराखड्यामध्ये प्रचंड मोठे गोळ आहेत, हा विकास आराखडा रद्द करा. तत्पूर्वी राष्ट्रवादीच्या एका मेळाव्यामध्ये शिरूरचे लोकसभा खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, जे शरदचंद्र पवार गटाच्या राष्ट्रवादीचे खासदार आहेत, त्यांनी जाहीर सभेत सांगितलं होतं हा विकास आराखडा गेले वर्षभर दडपून ठेवला होता आयुक्तांनी, प्रशासनाने, त्याच्या मागचं गूढ काय? हे थोडक्यात दोनही खासदार भाजपचे विधान परिषदेचे दोन्ही आमदार आणि आता भाजपचेच विधानसभेचे दोन आमदार यांनी या विषयावरती भाष्य केलेले काय ते आपण ऐकलं. सुरुवातीला शंकरशेठ जगताप, चिंचवड विधानसभा मतदारसंघाचे जे आमदार आहे, त्यांनी अत्यंत आग्रही भूमिका मांडली. एक गेल्या आठवड्यामध्ये त्यांनी 3 पानाचं एक पत्र सविस्तर मुख्यमंत्र्यांना दिलं आणि या विकास आराखड्यामध्ये किती प्रचंड चुका आहेत म्हणून हा विकास आराखडा रद्द करण्याशिवाय दुसरा पर्याय नाही असं ठामपणे म्हटलं होतं. आज लक्षवेधी मांडली, लक्षवेधी त्यांनी उपस्थित केली, त्यावेळेस सुद्धा त्यांनी त्यांचा तो हे का त्यांनी त्यांची जी बाजू आहे ती भक्कमपणे मांडली. त्यांनी काय काय म्हटलं ते तुम्ही ऐकू शकता. माझ्या मागे व्हिडिओ आहे त्यांचा, एक 2-3 मिनिटाचं त्यांचं जे भाष्य आहे, त्यांना बोलायला तितकी जास्त संधी मिळाली नाही, पण त्यांनी त्याचे मुद्दे मांडलेत शंकर जगताप यांनी की अत्यंत चुकीच्या पद्धतीने आरक्षण याच्यात असल्यामुळे DP रद्द करा.
DP करताना प्रचंड मोठ्या प्रमाणात चुका झाल्या आहेत. बांधकाम परवानगी घेतलेल्या जमिनीवरती आरक्षण टाकलेलं आहे. पुन्हा येथील कचरा डेपोचं आरक्षण रद्द केलं आणि त्या ठिकाणी कमर्शियल कॉम्प्लेक्सचं आरक्षण टाकलं, ते चुकीचंच होतं. HCMTR मध्ये 3.5 किलोमीटरच्या अंतरामध्ये लिनियर गार्डन विकसित केलं आहे, परंतु या विकास आराखड्यामध्ये त्या लिनियर गार्डन HCMTRच्या याच्यामध्ये हजारो लोकांची घरं त्याच्यामध्ये बाधित होतात. थेरगावमध्ये सुद्धा थेरगाव, काळेवाडी, बिजलीनगर, चिंचवडनगर ह्या सगळ्या परिसरात ती घरं बाधित होतात, त्याच्यामुळे ती अत्यंत चुकीची आहेत. त्याशिवाय मंत्री महोदयांना अधिकाऱ्यांनी चुकीची माहिती दिल्यामुळे मंत्री महोदय गोलगोल फिरून उत्तर देतात असं शंकर शेठ जगताप यांनी म्हटलेले. ते काय म्हणतात ते ऐका.
अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 4 1420.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, मी आत्ताची
लक्षवेधी क्रमांक 4.
अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 4 1420.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, मी आत्ताची ही जी लक्षवेधी आहे ती पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा प्रारूप विकास आराखडा जो काही 15 मे 2025ला महापालिकेने प्रस्तावित केलेला आहे, त्या प्रस्तावित संदर्भात जे काही चुकीच्या पद्धतीने हा प्रारूप विकास आराखडा हा प्रस्तावित झालेला आहे आणि हा चुकीचा झाल्यामुळे हा प्रारूप विकास आराखडा हा तातडीने त्याच्यावर स्थगिती द्यावी किंवा रद्द करावा. आणि त्याच्याबाबत माझ्याकडे असे अनेक पुरावे आहेत की आणि सन्माननीय पालकमंत्री पण आणि <clears throat> राज्याचे उपमुख्यमंत्री दादाही इथे उपस्थित आहेत. पिंपरी चिंचवड शहराबद्दल त्यांना चांगलं ज्ञान आहे आणि त्यांची माहितीही चांगली आहे. तर माझ्याकडे असे अनेक दाखले आहेत.
प्रश्न विचारा ना, प्रश्न विचारा.
नाही साहेब, अध्यक्ष महोदय, मला एक काही दाखले देऊ द्या, त्या दाखल्याच्या आधारे मग माझे जे स्पेसिफिक प्रश्न आहेत ते मी तुम्हाला सांगतो की असे काही दाखले आहेत की अध्यक्ष महोदय की जिथे प्लॅन पास झालेल्या बिल्डिंग आहेत किंवा 8-8 10-10 वर्ष जे सोसायटीमध्ये लोक राहतात अशा सोसायट्यांमधून सुद्धा ह्या महानगरपालिकेच्या प्रारूप विकास आराखड्यामध्ये रस्ते टाकलेले आहेत. HCMTR सारखा रिझर्वेशन गेली 35 वर्ष महापालिकेकडनं डेव्हलप झाला नाही आणि त्या HCMTRमधील जवळपास 3.5 किलोमीटर रिझर्वेशनवर लिनियर गार्डन हे पिंपळे सौदागरमध्ये झालेलं आहे. असं असताना प्रारूप विकास आराखड्यामध्ये ELU म्हणजे एक्झिस्टिंग लँड यूज हा पाहिला जातो पहिल्यांदा, आणि तो असा असतानाही तो HCMTRचं रिझर्वेशन आहे तसं ठेवलं. त्याच्यामध्ये हजारो नागरिकांची घरं हे हजारो नागरिक बेघर होणार आहेत. त्याचप्रमाणे थेरगाव या ठिकाणी हजारो नागरिकांच्या घरांवरनं 24 मीटर आणि 18 मीटरचे रस्ते हे
सन्मान्य सदस्यांना विनंती आहे, आपण प्रश्न विचारा. 20 मिनिटं फक्त राहिलेले आहेत, अजून 3 लक्षवेधी आहेत. प्रश्न विचारा.
अध्यक्ष महोदय, Pimpri Chinchwad शहराची लोकसंख्या आता जवळपास 35 लाख आहे. 175 स्क्वेअर किलोमीटरचा हा पूर्ण Pimpri Chinchwad महानगरपालिकेचा भाग आहे. आणि अध्यक्ष महोदय, तुम्ही मला 10 मिनिटं द्यावी, कारण अध्यक्ष महोदय प्रश्न विचारतो मी.
तुम्ही प्रश्न विचारा ना.
मला पहिलं प्रारूप विकास आराखड्यामध्ये ज्या ज्या चुका झाल्या त्या तर सांगायला पाहिजे.
चर्चेत आपण चर्चेत करा ना.
चर्चेमध्ये आता अध्यक्ष महोदय,
पुरवणी मागण्यांवर आपण चर्चा करा ना, 1 तास बोला ना. आता फक्त प्रश्न विचारा.
प्रश्नांमध्ये म्हणजे माननीय मंत्री महोदयांनी जे काही उत्तर दिलंय ते उत्तर गोल गोल फिरवणारं आहे आणि ते बहुतेक त्यांना अधिकाऱ्यांनी हे जे उत्तर दिलेलं आहे ते चुकीच्या पद्धतीने दिलेलं आहे. त्याच्यामध्ये एकच मी त्याच्यातलं उदाहरण सांगतो की एक
आपण उदाहरण सांगू नका, फक्त प्रश्न विचारा ना.
विचारतो अध्यक्ष महोदय, प्रश्न विचारतो मी, मला चुकीचं काय आहे तेवढं तर सांगितलं पाहिजे. जे चुकीची माहिती सभागृहाला अधिकारी लोक देतात त्याची माहिती तर मला देणं गरजेचं आहे साहेब. अध्यक्ष महोदय, प्रारूप विकास आराखड्यामध्ये प्रस्तावित SACC हे पुनावळ्या इथे जे जे काही आरक्षण टाकलेलं आहे, तर उत्तर आलंय की लगत भविष्यात सदर ठिकाणी प्रशासकीय व व्यापारी संकुल विकसित झाल्यास रोजगाराच्या अनेक संधी उपलब्ध होतील. अध्यक्ष महोदय, ह्याच ठिकाणचे रावेत असेल, पुनावळे असेल, इथलं C1 आणि C2 मधील रिझर्वेशन कॅन्सल करून तिथे त्यांना रेसिडेन्शियलमध्ये कन्व्हर्जन केलेलं आहे. आणि पूर्वी तुम्ही कन्व्हर्जन करता आणि आता परत तिथं व्यापारी संकुल टाकताय. त्याबाबत माझा अध्यक्ष महोदयांना स्पेसिफिक प्रश्न आहेत की ह्या प्रारूप विकास आराखड्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी प्लॅन पास बिल्डिंग आहेत त्या ठिकाणी जे काही आता रिझर्वेशन टाकलेले आहेत, रिझर्वेशन टाकल्यामुळे त्या बिल्डरांना, व्यावसायिकांना आत्ता तिथं बांधकाम करू देणार आहात का नाही? माझा दुसरा स्पेसिफिक प्रश्न आहे की जी गेली 35-40 वर्ष जी रिझर्वेशन महापालिका ताब्यात घेऊ शकलेली नाहीये ती परत तिथंच रिझर्वेशन टाकलेली आहेत, तर ते असे आरक्षण आपण बदलणार आहात का किंवा कॅन्सल करणार आहात का?
दुसरे आमदार भोसरीचे महेश लांडगे यांनी आतापर्यंत त्याच्यावरती विशेष भाष्य केलं नव्हतं, परंतु लक्षवेधीच्या निमित्ताने त्यांनी सुद्धा या डीपीची चिरफाड केलेली आहे. त्यांनी सुद्धा चुकीचे कुठे कुठे काय काय झालं त्याचा उल्लेख जो केलेला आहे तो सुद्धा फार महत्वाचा आहे. त्यांनी या विकास आराखड्यामध्ये किती सुधारणा करण्यासारख्या आहेत ते सांगितलं. सुधारणा करायला पाहिजेत म्हणजे थोडक्यात. DP मध्ये 850 आरक्षण नव्याने, जुन्या DPतली 850 आरक्षण नव्याने प्रस्तावित केलेली आहेत. जागेवर जाऊन यांनी आरक्षण निश्चित करायला पाहिजे होते, वर तसं केलेलं नाही, हे त्यांचं म्हणणं आहे. मोशी आळंदी भागात म्हणजे थोडक्यात देहू आळंदीचा जो कत्तलखाना विषय होता तो उपस्थित केला, तो मुख्यमंत्र्यांनी रद्द केला म्हणून त्यांनी मुख्यमंत्र्यांना धन्यवाद दिले. तसेच मोशी देवस्थानचं जे नागेश्वर देवस्थान आहे त्या देवस्थानच्या भंडाऱ्याची जी जमीन आहे ती जमीन सुद्धा आरक्षणात टाकली, ती ताबडतोब रद्द करा, कारण तो आस्थेचा प्रश्न आहे. याशिवाय गोरगरिबांनी अर्धा गुंठे एक गुंठा घेऊन बांधलेली घर बाधित होतात, तिथे भूमिपुत्रांच्या सुद्धा अनेक जमिनी यापूर्वी वेगवेगळ्या कारणासाठी लष्कराला किंवा प्राधिकरणाला किंवा इतर म्हाडाला अशा प्रकारे दिलेल्या आहेत आणि पुन्हा भूमिपुत्रांवरती आरक्षण पडली, ती सुद्धा रद्द करा अशी त्यांची मागणी आहे. जाधववाडी कुदळवाडी, जिथं कुदळवाडीमध्ये 4,500 अतिक्रमण पाडली, नंतर जाधववाडीवरती सॅकचं आरक्षण टाकलं होतं, महाआरक्षण ज्याला आपण म्हटलेलं होतं, ते आरक्षण रद्द करा अशी मागणी आता महेश दादा लांडगे यांनी केलेली आहे. आमदार ही मागणी करतायत, ह्याला फार महत्व आहे. चरोलीतील 25 एकर गार्डनचं आरक्षण टाकलेलं आहे, ते सुद्धा कमी करा अशी पण त्यांची मागणी आहे. भूमिपुत्रांच्या हिताचा विचार केला पाहिजे. शेतकरी भूमिहीन होता कामा नये. ब्ल्यू लाईन आणि रेड लाईन रेड झोन मधील आरक्षण विकसित करण्यासाठी शेतकऱ्यांना चांगला परतावा मिळाला पाहिजे अशी पण मागणी त्यांची आहे. यासाठी UDCPRच्या नियमावलीमध्ये सुधारणा केली पाहिजे. प्रत्येक पिंपरी चिंचवडकरांनी दाखल केलेल्या हरकती सूचनांची निपक्षपातीपणे कार्यवाही केली पाहिजे असं आमदार म्हणतात. ते प्रत्यक्ष भाषणात काय म्हणतात ते ऐका.
अजून प्रारूप आराखडा आहे, त्याला अजून सूचना हरकती आहे, भरपूर योग्य असं आम्हाला मार्गदर्शन केलं. पण अध्यक्ष महोदय, झाले काय, त्या हा जो DP प्रसिद्ध झाला त्याच्यामुळं तिथं Pimpri Chinchwad शहरामध्ये एकदम सगळ्या नागरिकांच्या मनात वेगवेगळे प्रश्न निर्माण होतात आणि वेगवेगळे आरोप इथं प्रशासन राज्यातले सत्ताधारी म्हणून आमच्यावर केले जातात. अध्यक्ष महोदय, माझे दोन तीनच प्रश्न आहेत, मी काय भाषण करत बसणार नाही. अध्यक्ष महोदय, आमची लोकसंख्या 35 लाख आत्ता सांगितली, आता ती पुढं 61 लाख 60 लाख होईल एवढी, याच्या अनुषंगाने आरक्षणं टाकली आहेत. अध्यक्ष महोदय, मागच्या आरक्षणापैकी 850 आरक्षणं परत रिपीट केलेली आहेत, अजून जास्त केलेली आहेत. मग ती 850 जी आरक्षणं होती ती आरक्षणं टाकताना सुद्धा यांनी जागेवर जाऊन सर्वे केलेला नाही, तर तो जागेवर जाऊन सर्वे करण्याचा आदेशसुद्धा सरकारनं या प्रारूप आराखड्यामध्ये यांना देणार का, महानगरपालिकेला देणार का, अशी माझी हा एक प्रश्न आहे. दुसरा अध्यक्ष महोदय, अनेक हे देहू आळंदीच्या मध्ये आमचे सांस्कृतिक आणि एक वारकरी संप्रदाय असलेली भूमी आहे, त्याच्यामध्ये कत्तलखान्यासारखं आरक्षण आहे. मुख्यमंत्र्यांनी जाहीर केले ते रद्द करणार. तसंच अनेक आरक्षणं अशी आहेत की जी आमची गावची भूमिपुत्रांची किंवा गावातल्या लोकांची जुनी देवस्थानं आहेत, त्या देवस्थानांवर सुद्धा आरक्षणं पडलेली आहेत. अध्यक्ष महोदय, ती सुद्धा आरक्षणं रद्द करण्यासंदर्भातले आदेश मंत्री महोदय देणार का, अशा संदर्भातला एक माझा दुसरा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, मी प्रश्न विचारतो, भाषणच करणार नाही, कारण इथं बाकीच्या लोकांना सुद्धा बोलायचं नाही तर आम्हाला भरपूर काय बोलायला दोघांना, कारण शहरात भरपूर लोकांच्या मनात वेगवेगळे प्रश्न आहे. माझ्या इथं नागेश्वर महाराजांचं देवस्थान आहे, त्याच्या देवस्थानच्या जागेवर विनाकारण आरक्षण टाकले, जिथं लाखो 10-10 लाख लोक जेवायला येतात, 50-50 लाख जेवायला येतात, तिथं आरक्षण टाकले, ते आरक्षण रद्द करण्याचे आदेश यांनी दिले पाहिजेत. सगळ्यांनी हरकती सूचना घेतल्यात, त्या सूचनांचं म्हणजे जेवढ्या हरकती सूचना आल्या तेवढ्या हरकती सूचनांचं म्हणजे एकदम निष्पक्षपणे त्या ठिकाणी त्याची हे झाली पाहिजे, अशा प्रकारचे आदेश मंत्र्यांनी त्या ठिकाणी दिले पाहिजेत. अनेक भूमिपुत्रांच्या जागा आहेत ज्या पहिल्या आता भूमिहीन होतील, या आरक्षणामध्ये ते भूमिहीन होऊन जातील, पण त्या भूमिपुत्रांना न्याय दिला पाहिजे. पहिलेच त्यांच्या जागा भरपूर ठिकाणी गेल्यात, अजून आरक्षण वाढवलेत, त्यामुळे ते आरक्षण वाढवल्यामुळे त्यांच्या जागाच पूर्णपणे संपून जातील, ते भूमिहीन होतील, त्यांना न्याय देण्यासंदर्भातले आदेश मंत्र्यांनी त्या ठिकाणी दिले पाहिजे. अध्यक्ष मंत्री महोदय, एक शेवटचा प्रश्न, लय घाईघाईमध्ये ही लक्षवेधी आता आली, आम्हाला भरपूर बोलायचे, पण आता आम्हाला एवढंच म्हणायचं आहे, 25-25 एकराची गार्डन या आरक्षणामध्ये दिसतात, 25-25 साहेब, 2 आणि 3 एकराची आरक्षण समाविष्ट गावांमध्ये त्यांनी तयार केली नाहीत मागच्या 20-25 वर्षामध्ये, तर 25-25 एकराचं गार्डन करणार तिथं साहेब. आणि दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे अध्यक्ष महोदय, हा DP प्रसिद्ध करत असताना ज्या ब्ल्यू लाईन आहेत, ज्या फ्लड लाईन आहेत, ज्या रेड झोन आहेत, जिथं आपण आरक्षणं टाकलीत, त्या आरक्षणं लोक देत नाहीत. त्याच्या मागचं कारण काय आहे? त्याचं अजून आरक्षण वाढवलीत, ते आरक्षण का देत नाहीत? कारण तिथला रेडी रेकनर नाही, तिथला आपल्याला जो दर आहे आरक्षण ताब्यात दिल्यानंतर तिथल्या शेतकऱ्यांना जे मिळालं पाहिजे ते मिळत नाही. त्या संदर्भातली भूमिका मंत्री महोदय आपण येणाऱ्या काळामध्ये घेणार का?
दोनही आमदारांची आपण भाषणं ऐकली. विधिमंडळात त्यांनी उपस्थित केलेला मुद्दा आपण सगळे ते पाहिलं, त्याच्या संदर्भात त्यांची तळमळ आपल्याला दिसून येते याच्यामध्ये की विकास आराखड्याच्या बाबतीमध्ये दोनही खासदार, भाजपचे दोन आमदार, विधानसभेतले दोन, विधान परिषदेतले, ह्या सर्वांनी याच्यावरती भाष्य केलेलं आहे आणि सर्वांना वाटते की या विकास आराखड्यामध्ये अत्यंत चुकीचं काम झालेलं आहे. फक्त आमदार महेश लांडगे यांनी रद्द करा असं म्हटलेलं नाहीये, त्यांनी याच्यामध्ये सुधारणा केली पाहिजे असं म्हटलेलं आहे. परंतु ओव्हरऑल संपूर्ण जर पाहिलं तर विकास आराखडा हा अत्यंत चुकीचा आहे, त्याच्यात चुकीचे प्रकार घडलेले आहेत म्हणून तो रद्द करा अशी बाकीच्या सर्व आमदारांची खासदारांची मागणी आहे. याच्यामध्ये हा विकास आराखडा रद्द होणार की नाही हे अजून निश्चित नाहीये. आमदार शंकरशेठ जगताप यांनी या विषयावरती त्यांना पुरेसा अवधी मिळाला नाही चर्चेला, म्हणून त्यांनी एक तासाची विशेष चर्चा जी विधिमंडळ अधिवेशनामध्ये मागणी करता येऊ शकते, विधिमंडळाचे जे आयुध आहेत वेगवेगळ्या चर्चेचे प्रश्न उपस्थित करणे, त्याच्यामध्ये एक तासाची प्रदीर्घ चर्चा हे एक आयुध आहे. त्याच्या अंतर्गत आता ते याच विषयावरती पुन्हा चर्चा उपस्थित करणार आहेत. या चर्चेला नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जर उत्तर दिलं तर मात्र विकास आराखड्यासंदर्भामध्ये ठोस काहीतरी मोठा निर्णय होण्याची दाट शक्यता आहे. कारण विकास आराखड्यामधले जी जी काही चुकीची कामं झालेली आहेत ती जर आपण पाहिली तर ती फार गंभीर आहेत. हा विकास आराखडा चुकीचा आहे असं सुरुवातीपासून आतापर्यंत 25-30 व्हिडिओमधून ते मी तुम्हाला समजून सांगतोय. भोसरीमध्ये रेड झोन आहे तो संपूर्ण ग्रीन झोनमध्ये आहे, परंतु तळवडे रुपीनगरचा रेड झोन आहे तो येलो झोनमध्ये आहे. भोसरीच्या रेड झोनमध्ये एकही आरक्षण नाही टाकलेलं आणि तळवडेच्या रेड झोनमध्ये जवळपास 30-40 आरक्षण आहेत. मुळात रेड झोनमध्ये एकही आरक्षण विकसित करता येत नाही, महा आराखडा केला. आणखीन असे बरेच काही प्रकार आहेत ज्या आमदारांनी अत्यंत अभ्यासपूर्ण भाषण केलं असं म्हणून त्यांचा उल्लेख केला गेला विधान परिषदेमध्ये. त्यांची चऱ्होली परिसरातील 22 एकर जमीन आरक्षणात पूर्वीच्या विकास आराखड्यात होती, आताच्या आराखड्यामधून ती बाजूला आली, म्हणून त्यांचं भाषण हे फार अभ्यासपूर्ण होतं. मी त्यांचं नाव घेत नाही कारण आता माझ्याकडे त्याचे पेपर्स नाही आहेत. म्हणजे प्रत्येकाचा काही ना काही त्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे म्हणून हे. आणि त्याच्यामध्ये भाजपचे माजी महापौर नितीन काळजी यांनी तर जाहीर आरोप केला होता की बिल्डरच्या जागा आरक्षणातून वगळल्या आणि शेतकऱ्यांच्या जागा आरक्षणात कशा पडल्या, याचं उत्तर सुद्धा अद्यापर्यंत मिळालं नाहीये. काळेवाडीला सुद्धा हजार लोक बाधित होतात. जे ज्योतिबा उद्यानाचा विस्तार करायचा त्याच्यामध्ये हजार लोकांची घरं बाधित होतात. तिथे जे साईडला ग्रीन बेल्ट आहे नदीच्या किनारे, तिथं ते आरक्षण टाकलं असतं तर मान्य होतं, परंतु ते लोकांच्या घरावरती टाकलं म्हणून तिथले लोकांचा उद्रेक झाला. थेरगाव काळेवाडी हा संपूर्ण जो कामगार वस्ती आहे, मध्यमवर्गीय आहे, अगदी गोरगरीब जनता आहे, त्यांच्यावरती टाकलेली आरक्षण चुकीची आहेत. जाधववाडीचं जे 175 एकराचं आरक्षण आहे ते मूळच्या विजय शेंडे यांनी सादर केलेल्या विकास आराखड्यामध्ये नाही, परंतु आयुक्तांनी जो आराखडा पब्लिश केला त्याच्यामध्ये ते आरक्षण 175 एकराचं आलं कुठून, कोणी टाकलं, <laughs> हे प्रश्न आहेत. म्हणून म्हटलं की ह्या विकास आराखड्यासंदर्भामध्ये विधानसभेत विधान परिषदेत चर्चा झाली. आता एक तासाची चर्चा जी शंकरशेठ जगताप आमदार यांनी मागितलेली आहे ती जर मिळाली त्याच्यामध्ये सविस्तर सखोल चर्चा झाली, हे मुद्दे त्याच्यामध्ये आले तर कदाचित मुख्यमंत्र्यांना स्वतःहून हा विकास आराखडा रद्द करावा लागेल. PMRDAचा आराखड्यामध्ये ज्या प्रचंड चुका होत्या त्याच्यामुळे रद्द करावं लागलं, त्याच पद्धतीने ह्या विकास आराखड्यामध्ये सुद्धा तो रद्द करण्याशिवाय आणि नवीन विकास आराखडा करण्यासंदर्भामध्ये आदेश द्यावे लागतील अशी परिस्थिती आहे. आता माहिती अधिकार कार्यकर्त्यांनी अनेकांनी मूळ नकाशा जो सादर केला TP प्लॅनचा तो मागितलाय आणि हे नगररचनाचे उपसंचालक जे आहेत ते द्यायला तयार नाहीत, ते कस्टडी ते गोपनीय सांगतायत. म्हणजे ती कुठेतरी पाणी मुरतंय. कारभार पारदर्शक पाहिजे, जनतेसाठी यांना पारदर्शक पाहिजे. तो विकास आराखड्याचा तो नकाशा जर आला तर मला वाटतं दूध का दूध पाणी का पाणी हो जाएगा. पाहूया, तोपर्यंत आपण वाट पाहूया. धन्यवाद.